काय बाय तास झाले तुझ्या सोन चा ती मला गिली पटकुरी जिमला मर्यायचा गोळा तर रोज तीन जाती जिमला आणि मला म्हणते फिट राहायचं फिट राहायचं मी म्हणते एवढं जर फिट राहायचं तर घरात असं आणि कामानी माझा तणा काम करावा ना तुला सांगते मला म्हणती आत्ता बाई आज पन्नास किलो विचारलं पन पंच्याहत्तर किलो उचल काय ती चाड्याला उचली ती का एवढं वजन जिम मध्ये गेली ना गाड्या माणसाव आणि लोकांनी उचलली <laughs> आणि हे तर जर आलं ना तिला म्हणलं तेवढं उचल ग बाई बाईल मग तिच्या अगं मला म्हणायची माई पोर गेली काम कधी काय गाड्या गड़, सुद्धा गाणता येत नाही तिला मग तिची आई मग काय करावा बया चार चार सुनात ग माया घरी पण असं शब्दाने कधी माझं मन होत नाही बाय बाया सुना काय जगाच्या आखून केली तो एक मा मी तर म्हणते एखाद्या दिवशी चांगली आई माहीत कडकी त्याची अग मी मस्त काढली पण तिनेच माहिती एखाद्या दिवशी काढली आई माहित जिमला जाती माहिती तिचे डोले शोले बघितले का <laughs>